नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, आज मंगळवार आहे आणि आज रथसप्तमी आहे. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. रथसप्तमी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. रथसप्तमी हा पवित्र दिवस आहे आणि रथसप्तमी हा दिवस सूर्याला समर्पित आहे. या दिवशी सूर्यदेवाला अर्घ देणे, सूर्यदेवाच्या बारा नावांची बारा नमस्कार घालणे, त्याचप्रमाणे आपल्या घरात सूर्याची प्रतिमा काढून त्याची पूजा करणे, दूध उतू घालणे, सात धान्यांची पूजा करणे, दान धर्म करणे या गोष्टींना अतिशय महत्त्व आहे. आज प्रत्येकजण आपल्या घरात बारा वाजेच्या आतमध्ये घराच्या बाहेर अंगणात दूध उतू घालत असतं. दूध कसं उतू घालायचं याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, बघा. आपल्याला दूध उतू घालताना त्यामध्ये ही एक वस्तू न विसरता आवर्जून घालायची आहे. दूध उतू घालताना आपण यामध्ये जर काही एक वस्तू घातली तर बघा चहूबाजूने आपल्याकडे पैसा येऊ लागेल, आपल्याला राजयोग येईल. इतका अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय तुम्हाला वर्षातनं एकदाच करता येतो, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. बघा, आपल्याला दूध बारा वाजेच्या आतमध्ये उतू घालायचं असतं. तुम्हाला अंगणात अंगणामध्ये तुम्ही तुळशीच्या बाजूला रथाचं चित्र काढून, सात घोड्यांच्या रथाचं चित्र काढून त्याच्या बाजूला तुम्हाला जागा स्वच्छ करून तीन विटा मांडून त्यामध्ये गौरीच्या बघा शेणाच्या गौरीच्या तुकडे टाकायचे आहेत, गाईच्या शेणाच्या गौरीचे तुकडे टाकायचे आहेत, थोडीशी समिधा टाकायची आहे. यावर तूप आणि कापराच्या वड्या टाकून हे प्रज्वलित करायचं आहे. यावर तुम्हाला एक छोटं बोळकं घ्यायचं आहे. शक्यतो काळ्या रंगाचं घेऊ नका, बघा लाल पांढऱ्या रंगाचं असेल ते घ्या. त्यामध्ये तुम्हाला कच्चं दूध घालायचं आहे. दूध कच्चं घालायचं आहे, तापवलेलं दूध वापरू नका. यामध्ये थोडेसे तांदूळ, पांढरे तीळ तुम्हाला टाकायचे आहे, थोडीशी साखर टाकायची आहे आणि यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे. आता हे दूध तुम्हाला उतू जाऊ द्यायचं आहे. बघा, एरवी घरात दूध उतू जातं ते शुभ मानलं जात नाही, परंतु या दिवशी आपण जे दूध उतू घालणार आहोत हे दूध शुभ मानलं जातं. सूर्यदेवांना याचा प्रसाद अर्पण केला जातो. भगवान सूर्यांसाठी आपण हे दूध अर्पण करत असतो. ज्या बाजूला दूध उतू जातं त्या दिशेने आपली प्रगती होत जाते असं मानलं जातं. दूध उतू घालताना तुम्हाला मडकं बघा कुठल्याही बाजूला वळवायचं नाही, ते ॲटोमॅटिक दूध ज्या दिशेला उतू जाईल त्यानुसार आपली प्रगतीही ठरत असते. यानंतर आपल्याला यातील एक चमचा दूध हे सूर्यभगवान यांना प्रसाद म्हणून द्यायचं आहे. त्यानंतर घरातील बाकीच्यांनी एक एक चमचा दूध प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये टाकलेला एक रुपयाचं नाणं काढून घ्यायचं आहे आणि तुम्हाला तुळशीमध्ये खोचायचं आहे.
जशी जशी तुळशीची वाढ होत जाईल तशी तशी आपल्या घराची भरभराटी होत जाते, आपल्याकडे पैसा येऊ लागतो आणि यामुळे आपल्याकडे श्रीमंती येत असते. बघा, तुळस जशी जशी वाढेल त्याप्रमाणे आपल्याकडे लक्ष्मी ही येत असते. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय आपण सर्वांनी करायचा आहे. ज्यांना अंगणामध्ये दूध तापवणं शक्य नाही, जे सोसायटीमध्ये राहतात ते जर का गॅसवर दूध तापवत असेल तरी देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये ओम सूर्याय नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.